नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीला सरकारने मान्यता दिली असली तरी सरकारने दिलेल्या मसुद्यानुसार ओबीसींवर कुठलाही अन्याय होणार नाही. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मराठा आरक्षणासंबंधी निघालेल्या मसुद्यात सगळे सोयरेचा अर्थ पितृसत्ताक असा उल्लेख केला आहे. सरकारने ओबीसींच्या बैठकीत शब्द दिला तो सरकारने पाळला असल्याने आमचा याला विरोध नाही. आजोबा वडील यांचा पुरावा असल्यास त्याला विरोध नाही. आजोबा वडील यांचा पुरावा असल्यास त्याला विरोध नाही. त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. सरकारने मराठा समाजाबाबत काढलेल्या मसुद्यामधील सत्य वडेट्टीवार आणि भुजबळ यांनी समाजासमोर आणले पाहिजे. उगाच राजकीय स्वार्थासाठी समाजाची दिशाभूल करू नये, असंही तायवाडे म्हणाले. त्याचबरोबर या संदर्भात लवकरच दोन्ही नेत्यांची भेट घेणार असून त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सरकारने ओबीसींवर कुठलाही अन्याय होणार नाही असा शब्द दिला आहे. महसुली प्रमाणपत्रामध्ये ज्यांची मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा नोंदी आहे त्यांचाच ओबीसी प्रवर्गात समावेश होणार आहे. वास्तविक ओबीसीमध्ये चारशे जातींचा समावेश आहे. महसुली प्रमाणपत्रामध्ये ज्या नोंदी सापडत आहे त्या आधीपासूनच आहे, ते सवलतीचा लाभ घेणारे आहे. नागपूर जिल्ह्यात दोन लाख नव्वद हजार किंवा विदर्भातील नऊ लाखांच्या वर सापडलेल्या नोंदी जुन्याच आहेत. नव्याने ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा विषय नाही. मात्र राज्यातील नेत्यांकडून दोन कोटी मराठ्यांचा नव्याने समावेश करण्यात येत असल्याचे पसरविले जात आहे. हा गैरसमज पसरविणे बंद करण्यात यावा, असेही यावेळी तायवाडे म्हणाले.